जनता पार्टीचा नरेंद्र मोदी जी, आप आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र जी फडणवीस, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आज दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आलेला आहे. या निवडणुकीत सत्तावीस वर्षानंतर जी दिल्लीची विधानसभा निवडणूक आहे, ही भारतीय जनता पार्टीनं पूर्ण बहुमताने जिंकलेली आहे. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व श्री नरेंद्र मोदी यांचं इंदापूर भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या कार्यकाळासाठी आणि देशाच्या विकासासाठी शुभेच्छा देतो. ह्या प्रसंगी एक अ, वाक्य किंवा एक घोष करू इच्छितो. दिल्लीत भाजपा, मुंबईत भाजपा आणि इंदापूर शहरातही भाजपा.